नमस्कार मंडळी, आज तुम्हाला तिळाचे लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. घरच्या घरी तिळाचे लाडू खूप सोप्या पद्धतीनं आपण करू शकतो. हे बघा, मी बिगर पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. आता कढईत टाकून मी भाजत आहे. घरच्या घरी करायचे मंडळी लाडू खूप छान लागतात. बघा, छान बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचे तीळ. चांगले भाजून झाले, भाजल्याच्या नाही भाजताना बघा चटचट आवाज येतो. चांगलं तडतडले ना तीळ, जाळायचे नाहीत, छान खरपूस भाजायचे. भाजून झाल्यावर हे बघा छान असं भाजून घ्या मस्त. मंडळी घरीच बनवायचे, बाहेरचे चांगले बनवतात नाही बनवतात आपल्याला माहीत नाही. आपण घरी जेवढे तीळ आणू, दोन प्रकारचे तीळ असतात, पॉलिश केलेले अगर आणि बिगर पॉलिशचे. मी बिगर पॉलिशचे तीळ आणले, त्याचेच लाडू बनवणार आहे आता मी. हे बघा, हे मी अर्धा किलो तीळ आणले होते, भाजून काढले. हे बघा, पाव किलो मी वाटून घेतलेले आहेत आणि पाव किलो मी अख्खे तसेच ठेवलेत, कारण ना म्हातारे माणसं, वयस्कर माणसं तीळ बरोबर खाता येत नाही, अख्खे तीळ गिळले जातात. त्यामुळे बघा, शेंगदाणे घेतलेत मी 100 ग्राम, ते वाटून घेतले आणि हे अख्खे तीळ आहेत. म्हणजे लहान मुलांनासुद्धा तीळ चावून खाता येत नाही, त्यामुळे मी वाटून घेण्याचा प्रयत्न करते. आणि मी तिळाचे लाडू असेच बनवते, म्हणजे सगळे पौष्टिकपणा आपल्याला मिळाला पाहिजे, जे खातो त्याचा पौष्टिकपणा आपल्याला भेटला पाहिजे. हे बघा, हे तीळ आणि हे अर्धा किलो तीळ आहेत, 100 ग्राम धन्याचं कूट आहे आणि हे 400 ग्राम गूळ आहे. हे बघा, हे 400 ग्राम गूळ आहे. आता हा गूळ मी याच्यात टाकणार आहे. तर त्याचं एक परफेक्ट माप आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मला जास्त गोड पण नको आणि फिकं पण नको, त्या पद्धतीने मी केलेलं आहे. हे बघ, मी कढईमध्ये आता काय करणार आहे, पहिला एक चम्मच साजूक तूप टाकणार आहे. हे गावावरून आणलेलं तूप आहे, तुम्ही कुठलंही तूप टाकू शकता, तेल टाकू शकता तूप नसेल तर. हे बघा, एक चम्मच तूप टाकल्याच्या नंतर मी त्यामध्ये हे बघा हा गूळ टाकणार आहे. हे गूळ टाकून घ्यायचा. मी गूळ जरा बारीक करायला पाहिजे होता, खडे खडेच टाकला हरकत नाही, तोही पगळतो. हा गावचा गूळ आहे, तुम्ही कुठलाही गूळ घेऊ शकता किंवा साखरही टाकू शकता. हे बघा, हे 2 चम्मच मी पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यामुळं गूळ आहे ना पटापट पगळतो, म्हणजे मेल्ट होतो. हे बघा, हे पूर्ण गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा आपल्याला, मस्त चांगला हलवायचा, खालीवर करायचा. मी जर बारीक फोडला असता तर पटापट झाला असता. हे बघा, गूळ मेल्ट झाला आहे सगळा, छान मेल्ट झाला एकदम. आता परफेक्ट आपल्या लाडूसाठी परफेक्ट आहे का म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी, वाटीत पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं टाकून बघायचं. बघा, हे असा मग त्या गुळाची गोळी जर तयार झाली, हे बघा, हे असं टेस्ट करायचं. हे बघा, या गुळाची गोळी तयार झालेली, चिटकला नाही वाटीला, म्हणजे गुळासाठी आपल्याला लाडूसाठी गुळ परफेक्ट झालेला आहे. 1-2 मिनटं अजून मी हलवून घेते. हे बघा, छान जरा सगळं एकजीव करून हलवून घ्यायचं. आता हे <clears throat> मिश्रण आपल्याला टाकायचं आहे, त्यासाठी आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मिक्स करून घ्या, छान एकजीव करून मिक्स करून घ्या. गुळात टाकल्यावर होणार नाही, खालीच मिक्स करून घ्यायचा. पहिलंच मिक्स करून घ्यायला पाहिजे होतं मी, पण ठीक आहे, हरकत नाही, वेळेनुसार मी आता करते. हे बघा, हे असं छान मिक्स करून घ्यायचा. आता मी हे सगळं त्यामध्ये टाकणार आहे मंडळी. हे बघा, झालेलं आहे आपलं परफेक्ट हे गोळमेंट. हा बघा, आता हे सगळं टाकायचा आणि परफेक्ट हलवायचा. काय नाही, एकदम सोपी पद्धत आहे मंडळी, घरी करा. तुम्हाला काय अवघड होत असेल किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचं उत्तरही देईन. हे बघा, छान पद्धतीनं एकजीव करून घ्या. हे बघा, हे हलवून घ्या मस्त, एकदम एकजीव करा. एकजीव झाला, पूर्ण परफेक्ट मिक्स झालं पाहिजे, थोडंसुद्धा कोरडं राहिलं नाही पाहिजे. इथं कला आहे, आपल्याला कलाकारी इथं दाखवायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंही कोरडं कुठं राहिलं नाही पाहिजे. हे आपले परफेक्ट लाडू होतात. हे बघा, चिटकत पण नाहीत हा, सगळे निघतात नंतर, कारण आपण तूप टाकलेलं असतं ना, त्याप्रमाणे छान लाडू होतात. असं पूर्ण हलवून घ्या मस्त, एकदम एकजीव करा परफेक्ट. असं सगळीकडं गूळ पोचला पाहिजे आणि सगळीकडं सगळं पोचलं पाहिजे, त्याप्रमाणे हे बघा सगळं हलवून घ्यायचं आपण. आणि परातीला आम्ही तूप लावून ठेवलेलंच आहे, थोडंसं तूप लावून ठेवायचं आणि पटापट लाडू वळायचे. गरम गरम असतानाच थोडंसं लाडू वळायचे मंडळी, कारण थंड झालं ना मग ते होत नाही. जरी थंड जरी झालं ना तरी तुम्हाला एक आयडिया सांगते, परत थोडंसं गरम करायचं गॅसवर ठेवून, फटाफट गरम करायचं, फटाफट परत लाडू वळायचे. बघा, हे माझे ना 72-73 लाडू झालेले आहेत अर्धा किलोचे. हे असे लाडू झालेले आहेत. लाडू पण एकदम छान झालेले आहेत, जास्त कडक नाही, नरम नाही, म्हणजे आपण खाऊ एकदम वयस्कर माणसंही खाऊ शकतात. हे बघा, फोडलं तरी अगदी सहजरित्या असं फोडू शकतो आणि खाऊ शकतो, जराही कडक झालेला नाही. मस्त आणि खुसखुशीत खमंग वास येतो आहे, खमंग सुंदर सुगंध येतो आहे. हे बघा, मी खाऊन बघते, खूप छान झालेले आहेत मंडळी. हे बघा मंडळी, खूपच टेस्टी झालेले आहेत लाडू.
हा आई, एकदम भारी झाले. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.